पंढरीत हनुमान जयंतीची भव्य मिरवणूक, सोळा फुटी मूर्ती व आकर्षक विद्युत रोषणाईनं वेधले लक्ष, तुफान गर्दी. बोलो वीर हनुमान की जय, जय बजरंग बली अशा घोषणांनी पंढरपूर भूमीतील हनुमान मंदिराचा परिसर गुरुवारी दुमदुमून गेला होता. पंढरपूर शहरासह परिसरात हनुमानाचा जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी महापूजा, लघुरुद्र, महाअभिषेक, महाप्रसाद अशा विविध धार्मिक कार्यक्रमांबरोबर व्याख्यानमाला, भजन अशा सांस्कृतिक कार्यक्रमांचंही आयोजन करण्यात आले होते. तसेच सालाबादप्रमाणे याही वर्षी आपली संस्कृती जपत सकल वडार समाजाच्या वतीनं जातपात आणि राजकारणापलीकडे जाऊन सामाजिक बांधिलकी जपत एकोप्याचं दर्शन देत पंढरीत भव्यदिव्य अशी समस्त वडार समाजाच्या वतीनं काल एकच श्री हनुमान जयंतीची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी पद्मावती येथील हनुमान मंदिरापासून पूजेचा प्रारंभ करून या मिरवणुकीला सुरुवात झाली. तसेच इंदिरा गांधी चौक, भोसले चौक, चौफाळा, छत्रपती शिवाजी महाराज चौक अशा विविध ठिकाणी भव्य शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी मारुतीरायाच्या सोळा फुटी मूर्तीबरोबरच आकर्षक अशा विद्युत रोषणाईनं पंढरपूरकरांचं लक्ष वेधून घेतले होते. तसेच प्रत्येक महापुरुषाला हार घालून अभिवादन करत कोणत्याही प्रकारच्या मिरवणुकीला गालबोट लागू नये, तसेच पोलीस प्रशासनाला सहकार्य व्हावं यासाठी वेळेचे निर्बंध पाळत मिरवणूक काढण्यात आली. त्यात पूर्वी डीजेच्या तालावर तरुणाईनं जोरदार ठेका धरला. यावेळी पंढरपूर शहरातील समस्त वडार समाज बांधवांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती लावली होती.